पाकिस्तानच्या दहशतवादी कृत्यांना योग्य उत्तर देण्यासाठी मोदीजी त्यांच्या भाषेतच उत्तर देतील असं श्रीकांत शिंदे म्हणाले. श्रीकांत शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारत अधिक सहनशीलता दाखवू शकत नाही आणि पाकिस्तानच्या कृत्यांना आपण प्रत्युत्तर दिलं पाहिजे. वक्तव्य पाकिस्तानच्या वाढत्या दहशतवादी कारवायांच्या पार्श्वभूमीवर आलेलं आहे. त्याचवेळी शिंदे यांनी मोदी सरकारच्या आक्रमक धोरणाचं समर्थन केलंय, ज्यामध्ये पाकिस्तानला त्याच्या चुका भोगण्यासाठी पावलं उचलण्याचा इशारा देखील दिलाय. पाकिस्तानच्या तर्फे पुन्हा एकदा भारतासाठी धोके निर्माण करण्यात आलेले आहेत आणि त्यावर प्रतिक्रिया देणारा भारताचे नेतृत्व आक्रमकपणे कार्यरत आहे. हे वक्तव्य पाकिस्तानच्या आक्रमकतेला थांबवण्यासाठी एक कडक आणि ठाम असा संदेश आहे. पाकिस्तानला त्यांच्या स्वतःच्या भाषामध्ये समजावलं गेलं पाहिजे अशी शिंदेंची भूमिका आहे. भारतीय नेतृत्वानं हा कडक इशारा दिलाय आणि भारतानं स्वीकारलेल्या कठोर धोरणावर पाकिस्तानला उत्तर द्यायचं असेल तर त्यांना तेच समजवायचं. यापुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
याचा हल्ला परतवणार का आपण? देश त्याचा विचार करतोय का?
बघा, सगळ्या लोकांची जी भावना आहे, जनभावना जी आहे ती सरकारची जनभावना आहे. गेले अनेक वर्षापासून काश्मीरमध्ये ज्या प्रकारे हल्ले होत होते ते काही वर्षामध्ये कमी झाले. 370 लागू झाला, स्टोन पेल्टिंगचे विषय जे आहे ते पूर्णपणे बंद झाले, लोकांना तिथे नोकऱ्या मिळायला लागल्या, चांगले रस्ते झाले, एम्ससारखं हॉस्पिटल मोठं आहे, ते टुरिझम त्या ठिकाणी वाढलं. तर अशा परिस्थितीमध्ये जिथे शांतता नांदत होती, चांगलं टुरिझम वाढत होतं काश्मीरमध्ये, काही संघटनांना जे आहे किंवा काही देशांना ते बघवत नव्हतं, म्हणून पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या माध्यमाने नेहमी स्पॉन्सरशिप करून या सगळ्या आतंकवादी संघटनांना बळ देण्याचं काम इतक्या वर्षामध्ये पाकिस्तानने केलेलं आहे. त्याच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे, केली पाहिजे. आणि जे काही निर्णय सरकारच्या माध्यमाने, केंद्र सरकारच्या माध्यमाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी घेतले, जे काही करार बंद केले, इंडस व्हॅली ट्रिटी असेल, त्याचबरोबर अटारी क्लोजर असेल, ती बॉर्डर क्लोज करण्याचा विषय असेल, सार्कवरच्या विजांचा विषय असेल, लोकं जे इथे राहत आहेत, तर मला वाटतं हे सगळे विषय जे आहेत स्वागतार्ह आहेत आणि त्याच्यापेक्षा अजून कडक निर्णय हे सरकारने घेतले पाहिजे, माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतले पाहिजे, अशी भावना जी आहे सर्वपक्षीय नेत्यांची देखील होती, ऑपोजिशनची देखील होती. तर मला वाटतं लोकांची भावना लक्षात घेऊन पाकिस्तानला त्याच्या शब्दांमध्ये, त्याला जी भाषा कळते त्या भाषेमध्ये जे आहे हे समजवणं खूप गरजेचं आहे आणि मला वाटतं ते नरेंद्र मोदीजी करतील.